नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज खरं तर आम्ही लग्न सोहळ्याला आलो आहे आणि माझ्यासोबत नवरी मुलगी रेडी उभी आहे. <laughs> रश्मी, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि खूप गोड दिसतेस आणि खूप छान लुक मला तुझा पाहायला मिळतो. एकदम हिरवीगार दिसतेस आल्या आल्या, खूप फ्रेश वाटते तुला. तुझा स्वतःचा लुक किती आवडलाय? लग्नासाठी फायनली रेडी झाली आहेस.
हो, मला खूप मज्जा येते. मी दरवेळी सांगते तसं मला साडी ट्रेडिशनल मला खूप आवडतं, त्यामुळे लग्न किंवा हळद वगैरे सिक्वेन्स असला की मी एन्जॉय करत असते. <laughs>
हो, हातावर मेहंदीही काढून झाली आहे. सो मेहंदी स- सगळं रंग
नाव आहे मेहंदीमध्ये. हो.
आणि बरं, मुळात अ, मला एक प्रश्न पडला आहे की अ, आपण मोस्टली लग्न लागताना येल्लो नऊवारी नेसतो. सो तुझा हा ग्रीन आणि रेडचं असं कॉम्बिनेशन काय आहे? त्याचं काही स्पेसिफिक कारण आहे?
स्पेसिफिक कारण म्हणजे असं काही नाही आहे, पण तरी आमची आई जी डिझायनर आहे संपदा, तिने आणि आमची ज्या क्रिएटिव्ह म्हणजे चॅनल ई पी आहेत जयश्री, त्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलं आहे की आपण ग्रीन कलर देऊया. हिरवा रंग हा सुवासिनीचा असतो, त्यामुळे ते म्हणाले की आपण नेहमी येलो असते मामाकडची, पण यावेळी आपण आता हिरवी साडी देऊया, म्हणून त्यांनी मला ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन अशी पैठणी दिली आहे मस्त.
आणि तू छान नेसली आहेस, राईट? पैठणी नेसवली आहे.
हो हो, नेसवलेली.
किती वेळ किती वेळ लागला?
नाही, दहा मिनिटात झाली, दहा पंधरा मिनिटात. हो हो हो.
तू कम्फर्टेबल आहेस, कारण लग्नाचं सीन म्हटलं की खूप तामझाम असतो, त्यात नेसवलेली नऊवारी म्हणजे तुम्हाला माझ्यामते कितीतरी वेळ असंच ते शूट करावं लागत असेल.
लागतं, पण ठीक आहे, मज्जा येते. आणि ती दहा मिनिटात म्हणजे सोडली तरी एक दहा मिनिटात परत आपण नेसू शकतो. आणि मला स्वतःला नऊवारी नेसता येते, त्यामुळे मला असं वाटतं ती एक मदत होते ड्रेप करताना ज्या ताई नेसवत असतात की ते पटकन एक माहिती असतं, अंदाज असतो कशी नेसायची आहे, त्यामुळे पटकन होते आमची.
आणि तुझे दागिने या लुकमध्ये खास उठून दिसत आहेत. खरं तर मोस्टली आपण लग्नाचे दागिने म्हटले की सोन्याचे किंवा असे दागिने वेअर करतो, पण हल्ली मोत्याचा खूप जास्त ट्रेंड आहे. सो हां,
पुन्हा पूर्वी मोत्याचे दागिने वापरले जायचे, आता पुन्हा ते मला वाटतं जुनं ते सोनं, ते आता परत जुन्या गोष्टी येत आहेत.
तुझ्या मोत्याच्या दागिन्यांमधली खासियत काय? कारण ह्याच्यात ना पूर्ण पांढरा शुभ्र मणी आहे, काही मो मोतीचे पिवळे अ, असतात.
असतात. हो, हे पांढरे आहेत. ॲक्च्युली साडीवर मला असं वाट नेहमी वाटतं की पांढरा रंग उठून दिसतो आणि कॅमेरामध्ये पण हे सगळं छान उठून दिसतंय, त्यामुळे आमच्या डिझायनरनी मला वाटतं हे असं <laughs> दिलं असावं.
आणि तुझी हेअरस्टाईलही खूप छान आहे आणि तू त्याची खासियत मला सांगितली होतीस, तर प्लीज मला सांग.
नऊवारी म्हटलं की खोपा हे ठरलेलं असतं, म्हणजे मला तरी आवडतं. तर खोपा आपण नॉर्मली वेणी घालतात आणि मग ती अशी ट्विस्ट करून वर हे करतात, पण आमच्या ज्या हेअर ताई आहे बघा, त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने जस्ट केस ट्विस्ट करून तयार केलाय हा खोपा.
साधारणतः पूर्ण पूर्ण लुकने रेडी व्हायला किती वेळ लागला रश्मी?
हो, सव्वा तास वगैरे गेला. <laughs>
प्रॉपर लग्नात जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ.
एवढाच. लग्नात तर मला वाटतं जास्त वेळ घेतो आपण. इथे ते कुठेतरी असतं की नाही शूट करायचे, शूट करायचे, बाहेर सतत लोक बोलवायला, तसं शॉर्ट रेडी, शॉर्ट रेडी, त्यामुळे इथे कमी वेळ लागतो. खरं लग्नात जास्त वेळ घेते कुठलीही नवरी.
तुझा फेवरेट दागिना कुठला आहे ह्याच्यातला?
अं, सगळेच दागिने, असं कुठला एक नाही सांगता येणार, पण मला नथ खूप आवडते. म्हणजे नथीमुळे एक चेहऱ्याला वेगळा लुक येतो. सो मला ही नथ खूप आवडली आहे.
तर तुझ्या लग्नामध्ये रश्मी अ, किती दागिने असे वेअर केलेले आहेस आणि तेव्हा तुझा फेवरेट दागिना कोणता होता?
अ, तेव्हा मी अ, सोन्याचे दागिने घातले होते. मोहनमाळ माझी फेवरेट होती. म्हणजे मी एक अ, मोहनमाळची साऊथ इंडियन स्टाईल, तेव्हा तर माझं लग्न दहा वर्षापूर्वी झालं, <laughs> सो तेव्हा ना ते साऊथ इंडियन ज्वेलरी खूप ट्रेंडमध्ये आली होती. तर अ, तशीच मी मोहनमाळ, म्हणजे मोहनमाळेमध्ये जे मणी असतात ना तसेच ते तीन पदरी आणि मध्ये एक असं गणपतीचं पेंडंट होतं. सो ते मंगळसूत्र, तर मोहनमाळ माझी फेवरेट, ती माझ्या आईने घेतली होती त्यामुळे. <laughs> आणि अजूनही मी जर मला ऑप्शन दिला तर मी मोहनमाळच कुठल्याही लग्नात, जे जवळचं लग्न असतं तर मी मोहनमाळच घालते. <laughs>
आत्ताच्या या लुकमधले एकच जर तुला दागिना छान वेअर करायचा असेल आणि त्यानेच तुला उठून बाकी सगळे दागिने काढून टाकायचे असतील, एकच ठेवायचा असेल तर कुठला ठेवशील?
अं, मला वाटतं अच्छा, लग्नाच्या लुकसाठी, बापरे, <laughs> असं एक दागिना नाही, कुठली नवरी एका दागिन्यावर लग्न नाही करू शकत.
लग्नाच्या लुकसाठी.
अं,
चल, तुला ऑप्शन दिला की नाही सगळे दागिने काढून टाकायचे आहेत, फक्त एक दागिना ठेवायचा आहे ज्याने तू लग्नात उठून दिसशील, तर असा तो दागिना कोणता असेल?
मग मी हे चोकरच घालेन, यांनी एक लुक तर येईल आणि कानातले असतीलच ना गं. प्लीज एक नको म्हणू, असं मला नाही चूज करता येणार, पण तरी हां हां हे घालेन मी.
I think खूप छान लुक आहे तुझा आणि त्या हिरव्यावर ते सगळे मोत्याचे दागिने खूप उठून दिसत आहेत, त्याच्यामुळे आता लग्न लागायची वेळ आहेच आणि तू रेडी आहेस. माझ्या मते मंगळसूत्राची आम्हाला थोडी वाट बघावी लागणार आहे. ते कसं आहे कारण अ, ते खूप जास्त ट्रेंड होतं लग्न झाल्यानंतर. सो काही आयडिया आहे कसं आहे मंगळसूत्र?
नाही, मी सांगणार नाही, तुम्ही बघा ना, त्यात मज्जा आहे.
Thank you so much Rashmi, आणि खूप छान दिसतेस पुन्हा एकदा.
Thank you.